नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Kanhaiya Kumar दोन तीन दिवसापासून विदर्भामध्ये आहे आणि विदर्भामध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी अर्थातच मामा मामी म्हणजे काय आपल्या अमृता फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी काहीतरी वक्तव्य केलं. कन्हैया जे बोललाय एकदम परफेक्ट बोलला. कन्हैया काय म्हणतो, हे लोक आपल्याला सांगतात की धर्माचं रक्षण करा. तो म्हणतो अच्छा, धर्माचं रक्षण आम्ही करायचं आणि उपमुख्यमंत्र्यांची बायको ही अधिकृतरित्या सरकारी निवासस्थानी, उपमुख्यमंत्र्याच्या सरकारी निवासस्थानी एका मुस्लिम तरुणाबरोबर रील बनवते, तेव्हा तिला कोणी हिंदुत्व धर्म वाचवा म्हणत नाही, असं कन्हैया म्हणला. आणि याच्यावर देवेंद्र फडणवीस यांचा फार जळफळाट झाला. कन्हैयांनी नाव पण नव्हतं घेतलं, फक्त म्हणलं काय उपमुख्यमंत्र्यांची पत्नी. फडणवीसांनी ते लावून घेतलं कारण ते तसं होतच. फडणवीस म्हटले की हे असं कसं बोलतात. मला असं वाटतं की Kanhaiya Kumar एकदम बरोबर बोललेला आहे. हे जे फडणवीस आणि हे भाजपचे लोक आहेत, हे तुमच्या आमच्या लेकरांना धर्म खतरे में है, धर्म वाचवायला पाहिजे म्हणून डोके भडकवतात. आणि यांचे लेकरं, भाजप मधल्या लोकांचे लेकरं जर का कुठे शिकत आहे जर तुम्ही पाहिलं ना तर तुम्ही शॉक व्हाल. आता बघा, शरद पोंक्षे जे नेहमी तुम्हाला म्हणतात ना की धर्म वाचवण्यासाठी काय म्हणूया शस्त्र हातात घ्या, लढायला तयार राहा, या शरद पोंक्षे यांची पोरगी फॉरेनला राहते, त्यानंतर ती पायलट झाली. म्हणजे यांचे लेकर काय होणार, पायलट होणार, सायंटिस्ट होणार, दुसऱ्या देशामध्ये जाऊन राहणार, दुसऱ्या देशाची नागरिकत्व घेणार आणि तुमच्या आमच्या लेकरांना ते सांगणार की हिंदू धर्म खतऱ्यामध्ये आहे. दुसरं मी सांगते, रविशंकर प्रसाद फॉरेन मिनिस्टर आपले, त्यांचे दोनही मुलं हे फॉरेनचे सिटीजन झालेले, अमेरिकेचे सिटीजन झालेले आहेत, ते या देशाचे नागरिक नाही. म्हणजे बघा, एक मंत्री, भाजपचा मंत्री गेल्या कितीतरी वर्षापासून मंत्री आहे आणि त्याचे दोन्ही मुलं हे भारताचे नागरिक नाहीये. शोधून बघा तुम्ही, रविशंकर प्रसाद यांचे दोन मुलं. अजित डोवाल हे यांचे मित्र आपल्या मोदीजींचे, अजित डोवाल यांचे दोन्ही मुलं हे फॉरेनचे सिटीजन आहेत. फॉरेनचे सिटीजनच आहेत असं नाही, तर पाकिस्तानी लोकांच्या बरोबर पार्टनरशिपमध्ये कंपन्या चालवतात, अरेबियन उद्योगपतींसोबत पार्टनरशिपमध्ये कंपन्या चालवतात. यांच्या लेकरांना फॉरेनमध्ये मोठे मोठे धंदे करायचे असतात आणि तुमच्या लेकरांना बटेंगे कटेंगे करून तुमच्या हातात तलवारी देतात आणि डोके भडकवतात. नुपूर शर्मा जी काय म्हणूया मोहम्मद पैगंबराबद्दल जिनी काहीतरी अत्यंत निंदनीय वक्तव्य जे केलं होतं, तिची बहीण कुठल्या देशाची नागरिक आहे एकदा सर्च कराल. आता असे खूप उदाहरणं देता येतील की भाजपमध्ये असलेल्या नेत्यांची मुलं ही मोठ्या मोठ्या ठिकाणी शिक्षण घेतात, बाहेरच्या देशातच शिक्षण घेतात. आता देवेंद्र फडणवीस यांची मुलगी मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये शिकणार आहे का? भारतात तरी शिकेल का? ती बाहेरच जाईल ना शिकायला. आता मला वाटतं कॉलेजला काहीतरी आहे, शाळेत कॉलेजला, तर ती पण बाहेरच जाणार आहे शिकायला. आणि फडणवीस तुमच्या लेकरांना फक्त सांगणार की बटेंगे तो कटेंगे, हिंदू धर्म वाचवायचा आहे.
हातामध्ये दगड घ्या, हातामध्ये तलवारी घ्या, हातामध्ये धर्म वाचवण्यासाठी भगव्या झेंडे घ्या. तुमच्या लेकरांना शाळेपासून दूर करण्यासाठीचे हे त्यांचे नारे आहेत. आणि स्वतःची यांचे सगळ्यांचे पोरं तुम्ही पहा, ते नीट शिकतील, कुठल्याही दंगलीमध्ये ते सहभागी होत नाही, कशातही ते सहभागी होत नाही. त्यामुळे कन्हैया जे बोलला आहे की धर्म वाचवायचा आहे ना, की वाचूया ना, सगळेच जण मिळून धर्म वाचवूया. मग फडणवीसांच्या बायकोनी पण धर्म वाचवला पाहिजे, मग हे रविशंकर प्रसादच्या मुलांनी पण धर्म वाचवला पाहिजे, अमित शहाच्या पोरांनी पण धर्म वाचवला पाहिजे. तो बीसीसीआयचा सेक्रेटरी बनला, केवढा पैसा खात असेल काय माहिती, म्हणजे मिळत असेल त्यांना तर काय माहिती. म्हणजे यांची सगळ्यांची पोरं काय करणार, आयुष्यरामात राहणार. आणि धर्म कोणी वाचवायचा? गरिबांच्या लेकरांनी धर्म वाचवायचा. शाळेमध्ये जायचं नाही, त्यांना लगेच फूस सोडली, अरे धर्म खतरे में, त्यांचे डोके भडकतात. मला असं वाटतं महाराष्ट्रातली पुरोगामी जनता या घाणेरड्या खेळीला ओळखते आहे. अजूनही काही लोकांना पटलं नसेल तर ही खेळी पटून घ्या. यांचं हिंदुत्व हे फक्त स्वतःच्या खुर्चीसाठी आहे, यांना सांगण्यासारखे दुसरे कुठलेच मुद्दे नाही आहेत. अरे काय नारे देतात, बटेंगे तो कटेंगे. शिक्षणाविषयी कधी बोलणार आहेत? आधी म्हणलं जाय, आपल्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल, चांगले चांगले लोक काय सांगायचे की पढोगे लिखोगे तो बनोगे नवाब. तुम्ही अभ्यास केला तर खूप मोठं काहीतरी कराल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आंबेडकरांनी शिकण्यासाठी सांगितलं, जे जे म्हणून मोठे लोक होऊन गेले खरोखर त्या लोकांनी शिक्षणावर भर दिला. शिक्षण घेतलं पाहिजे. भाषणामध्ये ते प्रत्येक वेळेला समोरच्या सगळ्या समुदायाला हे सांगायचे की शाळेत जा, शिका. आणि हे भाजपवाले लोक काय म्हणतात, शिकण्याचं तर ते कधीच नाव घेत नाही. मार्क तर त्यांनी आपले कमी केलेले आहेत. तुमच्या लेकरांना पास व्हायचं असेल तर आता फक्त वीस मार्क मिळाले तरी पास होते, पहिले पस्तीस मार्क लागायचे. अरे पासिंगचा मार्क पन्नास पर्यंत वाढवत न्यायला पाहिजे होता ना. त्यांचं म्हणणं आहे की नका करू अभ्यास, काही हरकत नाही, भगवे झेंडे हातात घ्या आणि एकमेकांना मारायला तयार व्हा. उद्या तुमचे आमचे लेकरं जर कोणत्या दंग्यामध्ये सापडले ना तर दहा दहा वर्षाची पोलीस केस त्यांच्यावर चालते आणि पूर्ण जी आहे ती जवानी बर्बाद होते. या कुठल्याही प्रकारच्या यांच्या घाणेरड्या अजेंड्यामध्ये मला असं वाटतं की तुम्ही सहभागी होऊ नका, त्याच्यातून बाहेर पडा आणि त्यांना चांगली त्यांच्या कनपटीत लावा. हे काय चाललंय म्हणावं, कनपटीत लावा इन the sense की त्यांना शब्दानेच मारल्यासारखं वाटलं पाहिजे की असा शब्द वापरलेला आहे. काय लावलंय? तो योगी आदित्यनाथ म्हणे इथे येऊन आपल्या लेकरांना शिकवतोय की तुम्ही धर्म वाचवा. अरे बाबा, तुझ्या उत्तर प्रदेशमध्ये काय चाललंय? रेपमध्ये सगळ्यात जास्त, शिक्षणामध्ये सगळ्यात कमी, अत्यंत मागास असलेलं उत्तर प्रदेश हे राज्य, आणि तो इथे येऊन आपल्या लेकराला धर्माचं ज्ञान शिकवणार? बिलकुल त्यांचं ह्या ज्ञानाला बळी पडू नका. अज्ञान आहे ते, अज्ञान.
या सगळ्या गोष्टीवरून मला हेच सांगायचं होतं. आता अजून एक जे आठवलं म्हणून मी सांगते, जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते, सत्ता बदलली म्हणजे निवडणुका झाल्याच्या नंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. जेव्हा या अमृता फडणवीस यांना कळलं की देवेंद्र फडणवीस यांना घर सोडायचंय, मुख्यमंत्र्याचं निवासस्थान, आणि तिथे उद्धव ठाकरे येणार, त्या बाईनी त्या भिंतीवर काय लिहिलं होतं माहितीये का? Who is U T, Uddhav Thackeray कोण आहे? आणि घाणेरडे घाणेरड्या भाषेमध्ये त्यांनी लिहिलेलं होतं. ही यांची संस्कृती आणि हे यांचं हिंदुत्व आहे. म्हणजे जी मुख्यमंत्र्याची, माजी मुख्यमंत्र्याची बायको जर का भिंतीवर असं काहीतरी लिहून ठेवत असेल तर हे काय विचारसरणीचे आहेत? हे खरंच हिंदू म्हणवण्याच्या लायकीचे आहे का? म्हणजे हिंदू म्हणून मला असं वाटतं की कोणी यांच्याकडे पाहिलं तर म्हणेल की हे हिंदुत्व आहे? अरे हिंदुत्वाचंच नुकसान करून घेतो आपण यांना हिंदू म्हणून. मला तरी ह्या सगळ्या गोष्टीवरून हेच वाटतं. आणि कन्हैयांनी जे काही डायलॉग दिला ना, एकदम भारी डायलॉग होता. तुम्ही त्याचा तो डायलॉग ऐकला का? कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you.